असं आहे की घटना इतकी मनाला हादरवणारी घटना आहे, पण टाळी कधी एका हाताने वाजत नाही आणि त्यामुळे माझ्यासारख्या राजकीय कार्यकर्त्याने घाईघाईने मत व्यक्त करणं बरोबर नाही. माननीय देवेंद्रजींनी गृहमंत्री या नात्याने, उपमुख्यमंत्री या नात्याने याच्यात SIT appoint केलेली आहे, त्यात घटनाक्रम कळेल आणि त्यामुळे घाईघाईने मत व्यक्त करणं हा कोणावरही म्हणजे ज्याचा कोणाचा दोष नाही, तर अपुऱ्या माहितीच्या आधारे मत व्यक्त करणं हा अन्याय ठरेल. त्यामुळे आपण SITचा निकाल येण्याची वाट बघू.
आज या ठिकाणी जिल्हा शल्य चिकित्सक रत्नागिरी या पदावरती पदभार सांभाळत असताना मला अनेक अडचणी ह्या ठिकाणच्या समजल्या. त्या अडचणीला मात करून संपूर्ण स्टाफला एकत्र घेऊन आणि महाविद्यालयातील सर्व स्टाफला एकत्र घेऊन पेशंटला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही किंवा पेशंटची कुठल्या प्रकारची अडचण होणार नाही, मग ते ऑपरेशनच्या बाबतीत असून दे या डिलिव्हरीच्या बाबतीत असून दे या बाकी इतर कुठल्याही बाबतीत असून दे, ती न होण्याकरता सर्व स्टाफचं सहकार्य आणि त्याचसोबत संपूर्ण महाराष्ट्र रत्नागिरी जिल्ह्यातली किंवा रत्नागिरीतल्या प्रायव्हेट डॉक्टरांची देखील मदत घेऊन ह्या इथे येणाऱ्या सर्व पेशंटला चांगली सेवा देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात येईल. आणि इथल्या स्टाफची जी पोझिशन आहे ती स्टाफची पोझिशन इथून पुढं रिक्त राहणार नाही यासाठी मी सदैव प्रयत्न करत राहील.
लांजा, रत्नागिरी म्हणजे राजापूरची दोन मंडळ आहेत. खरं म्हणजे मी एक विषय तुम्हाला जो वेगळ्या पद्धतीचा विषय आहे आणि तो देशभरामध्ये भारतीय जनता पार्टी एकाच वेळेला राबवते. 4 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारी या दरम्यान देशभरातल्या 7 लाख गावांमध्ये भारतीय जनता पार्टीचे 7 लाख कार्यकर्ते जाणार आहेत आणि त्या गावात जाऊन 24 तास गावामध्ये राहणार आहेत. कल्पना अशी आहे की ज्याचा उल्लेख आणि ज्याच्याबद्दल तुम्ही सारखं सारखं ऐकताय, मोदींची गॅरंटी, ही मोदींची गॅरंटी जी आहे ही लोकांपर्यंत पोहोचवणं हे त्याच्या मागचं काम आहे. असं कुठलं गाव नाही ज्या गावामध्ये 60 ते 70% म्हणजे मग मी सांगतो 100% लाभार्थी वेगवेगळ्या योजनांचे नाही आहेत असे.
कुडासे धनगरवाडी नळ योजना गेल्या 15 वर्षापासून सुरू आहे. सदर नळ योजना ही ताब्यात घेताना तत्कालीन सदस्य श्री अजय श्रीकृष्ण परब यांनी असा मुद्दा मांडला की ही आम्ही चालवणार समितीमार्फत आणि गेली 15 वर्ष ते चालवत आहे. गेल्या 2 वर्षापासून त्यांनी अशी मागणी केली की ती ग्रामपंचायतीने ताब्यात घ्यावी. ग्रामपंचायतीने ताब्यात घेत असताना माननीय गटविकास अधिकारी यांना सन 2020 साली आम्ही पत्र दिलेलं होतं की त्या नळ योजनेची आताची कंडिशन काय आहे.
तर त्यांनी अद्यापपर्यंत त्याचं तसं काय उत्तर आम्हाला दिलं नाही. एकदा उत्तर दिलं की तुम्ही त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा म्हणून, पण फौजदारी गुन्हा दाखल करत असताना कुठच्या अधिनियमात दाखल करावा हे त्यांनी काय दिलं नसल्यामुळे आणि त्याच्यानंतर सुद्धा बऱ्याच वेळी आम्ही त्यांच्याकडे मार्गदर्शन मागितलं, ते अद्यापपर्यंत वरिष्ठ कार्यालयाकडे सुद्धा आम्ही मागणी केलेली आहे, त्यांनी दिलं नसल्यामुळे आम्ही सरपंच, ग्रामपंचायत आणि बॉडी आणि आम्ही ग्रामस्थ उपोषणाला बसलेलो आहोत.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.